मायक्रोसॉफ्ट कॉर्पोरेशनच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक समस्येमुळे भारतासह जगभरातील विमान उड्डाणं मोठ्या प्रमाणात प्रभावित झाली आहेत. काही उड्डाणं रद्द करावी लागली तर काही उड्डाणं उशिरा झाली आहेत. मायक्रोसॉफ्टच्या ॲझ्युअर क्लाउड आणि मायक्रोसॉफ्ट 365 सेवांमध्ये समस्या आल्या आहेत. मायक्रोसॉफ्टनं या संदर्भात निवेदन दिलंय, त्यात त्यांनी आम्हाला या समस्येची जाणीव आहे आणि आम्ही याचं निराकरण करण्यासाठी अनेक टीमना सामील केलंय, आम्ही कारण निश्चित केलंय असं म्हटलेलं आहे. ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय ती म्हणजेच भारतासह जगभरातील विमानं या ठिकाणी प्रभावित झालेली आहेत. बुकिंग आणि चेक इन देखील आता होत नाहीये. बँक आणि मीडिया हाऊसलाही याचा मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळत आहे. मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे. जगभरातील विमान सेवेवर परिणाम झालाय. बँक आणि मीडिया हाऊसलाही याचा फटका बसलाय. American Airlines, Delta Airlines, Turkish Airlines, Indigo, SpiceJet, Mumbai, Berlin, Sydney, Delhi airport, London share market बंद झालंय. बुकिंग, चेक इन आणि इतर ऑनलाईन सेवा प्रभावित झाल्यात. स्काय न्यूजनं ब्रिटनमध्ये प्रसारण बंद केलंय. तर आपण पाहतो एअरलाईन्स सर्व्हरमध्ये हा बिघाड झालेला आहे. 2024 मधलं सर्वात मोठं IT संकट खरं तर हे आपल्याला पाहायला मिळतंय.
अमेरिकेतल्याच आणि जगभरातल्या अनेक कंपन्यांना प्रचंड त्रास सहन करावा लागलेला आहे. अनेक विमान कंपन्या ज्या मायक्रोसॉफ्टच्या क्लाउड सेवा वापरतात त्यांना त्यांची चेक इन सिस्टीम देखील बंद करावी लागली. भारतातल्या स्पाइसजेट, आकाशासारख्या विमान कंपन्यांना यांचा फटका बसलेला आहे. अनेक ठिकाणी विमान कंपन्यांना विमानं जमिनीवर उतरावी लागली तर काही ठिकाणी त्यांना मॅन्युअल चेकिंगचा मदत घ्यावी लागली. अनेक कार्यालयांमध्ये जिथे मायक्रोसॉफ्ट 365, ऑफिस 365 वापरलं जातं त्या सेवाही विस्कळीत झाल्या. मायक्रोसॉफ्टने आता दावा केलेला आहे की आता हा जो टेक्निकल इश्यू होता, जी काही समस्या होती ती सोडवण्यात आलेली आहे. पण यामुळे अनेक तास संपूर्ण जगभरातल्या लोकांना जे क्लाउडच्या आधारे मायक्रोसॉफ्टच्या सेवा वापरतात त्यांना मोठ्या समस्यांचा सामना करावा लागला आहे.
तर आता एक मोठी बातमी आपल्याकडे येते ती म्हणजेच मायक्रोसॉफ्टच्या सर्व्हरमध्ये तांत्रिक बिघाड झालेला आहे आणि आता एक त्याच्या संदर्भातली एक मोठी बातमी जी आहे ती आपल्याकडे येते.
मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर डाऊन, भारत सरकारचं लक्ष. ही मोठी बातमी आपण पाहतोय. मायक्रोसॉफ्ट सोबत IT मंत्रालय संपर्कात आहे. मायक्रोसॉफ्टचं सर्व्हर डाऊन, भारत सरकारचं याकडे लक्ष लागलेलं आहे. आणि आता एक मोठी बातमी आपण पाहतोय, मायक्रोसॉफ्ट सोबत IT मंत्रालय संपर्कात आलेलं आहे. या तांत्रिक बिघाडामुळे मोठं नुकसान जे ते होत आहे आणि या ठिकाणी भारत सरकारनं आता यावर लक्ष वेधलेलं आहे. मायक्रोसॉफ्ट सोबत IT मंत्रालय संपर्कात आलेलं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय. गेल्या काही वेळापासून हा तांत्रिक बिघाड जो आहे तो झालेला आहे. एअरलाईन सर्व्हरमध्ये देखील बिघाड झालेला आहे. मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर डाऊन, भारत सरकारचं याकडे लक्ष लागलंय.
Zee 24 taas.